हाय, वर्षा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय पनीर चि भाजी. एकदम सोपी अशी पनीर चि भाजी बनवतोय. पावशेर इथं मी पनीर घेतलेलं आहे, ते कापून घेतलेले आहे आपण छोट्या क्यूबमध्ये. तुम्हाला जर लागलं तर मोठे पण साईज तुम्ही कट करू शकताय, पण आम्ही मी असं केलं आहे. इथं तीन कांदे घेतले मोठे उभे चिरून, दोन टोमॅटो घेतले इथं उभे चिरून आणि दहा पंधरा काजू घेतलेले आपण. ही पेस्ट करायची आपल्याला तिघांची पण. आणि इथं मसाले घेतले मी, इथं घेतले किचन किंग मसाला आहे हा, हा मॅगी मसाला आहे, हे घरगुती लाल तिखट आहे, हे हळद आहे अर्धा चमचा, हा एक चमचा आहे आणि ही एक पुडी मॅगी मसाल्याची, आणि हा एक मोठा चमचा किचन किंग मसाला आहे, एक चमचा धने पावडर आहे आणि दोन मोठे चमचे कश्मीरी लाल मिरची, ही आपल्याला लागणारच आहे कलरसाठी. चला आता आपण पनीर तळून घेऊ. बघा मी आज सात आठ पळ्या तेल टाकलं आहे, कारण की आपल्याला पनीर त्याच्यातच तळायचं आहे आणि ग्रेव्ही पण आपल्याला त्याच्यातच बनवायची. थोडंसं आपण तेल साईडला काढून घेऊ, जर जास्ती वाटलं तर आपल्याला. तेल तापवून घेऊ आता आपण चांगलं, मग पनीर टाकू आपण त्याच्यात. तेल तापलं आहे आपलं बघा, तर आता पनीर तळून घेऊ आपण. थोडं थोडं करून टाकायचं आहे आपल्याला, एकदम पनीर टाकायचं नाही, कारण की ते खाली मग चिटक चिटकतं कढईला आणि आपली कढई स्टीलची असल्यामुळं ते पटकन चिटकून जातं. त्याच्यामुळं थोडे थोडे करून आपल्याला तुकडे तळायचे. थोडेसे गोल्डन आपल्याला तळायचे, जास्ती पण आपल्याला लाल करायचे नाही. थोडेसे बघा या कडा कशा लाल झाले, इथपर्यंतच आपल्याला लाल करून घ्यायचे. आता काढून घेऊ आपण, बघू शकता हे बघा इथपर्यंतच आपल्याला लाल करायचे, जास्ती नाही करायचे आपल्याला. काढून घेऊ आपण पनीर. आता परत थोडेसे आपण त्याच्यात टाकू. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे, नंतर तळत आलं का बारीक करायचं आहे, म्हणजे आपल्या ॲडजस्टमेंटनुसार. जास्त पण मोठा नाही ठेवायचा, मध्यम आचेवर तळायचे आपल्याला. मोठा गॅस ठेवला जास्त तर करपून जातील ते, त्याच्यामुळं असे आपल्याला तळून घ्यायचे. बघा इथपर्यंत आपण असे तळून घेतलेले, बघू शकते. तुम्हाला जर तळायचे नसेल तर तुम्ही डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये पण तशीच टाकू शकताय, तरी पण चव चांगलीच येणार आहे त्याची. ज्याला नसेल पाहिजे तळलेले तसे पण करू शकताय तुम्ही. आता ग्रेव्हीचं आपण बघून घेऊ.
बघू, कांदे टाकून घेऊ आपण याच्यामध्ये, टोमॅटो आणि काजू हे तिन्ही आपल्याला टाकायचे. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट. मसाल्याला मसाले पण आपल्याला याच्यातच ॲड करायचे, तेलात नाही टाकायचे, ग्रेव्हीतच आपल्याला टाकायचे. त्यावर ग्रेव्हीला आपले कलर येणार आहे हॉटेलसारखा. आता पेस्ट करून घेऊ आपण याची. बघू शकता असं थोडंसं पाणी ॲड करू आपण त्याच्यामध्ये. आता घेऊ पेस्ट करू. बघू शकताय ग्रेव्हीला किती कलर सुंदर आलेला आहे, एकदम हॉटेलसारख्या भाजीचा कलर. बघा, बघू शकताय तेल आपण कमी केलंय, जास्ती होतं आधी, थोडंसं आपण तेल कमी करून घेतलंय. आता त्याच्यामध्ये ही ग्रेव्ही ॲड करू आपण, तळून घेऊया आता ग्रेव्ही. ग्रेव्ही चांगली तळून घ्यायची आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत, कारण की हे आपण सगळं कच्चंच टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. बघा तुम्ही बघा ग्रेव्हीला काय भारी कलर आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला मसाले तेलामध्ये ॲड नाही करायचे, नाहीतर मग ते काय व्यवस्थित नाही वाटणार. थोडा मसाला तळून झाला आहे आपला, तर हे मसाल्याचं पाणी ते आता त्याच्यात ॲड करू आपण. तर अजून आपल्याला तळून घ्यायची, म्हणजे अजून तेल सुटू द्यायचं आहे त्याला, शिजवावं लागणार आहे ग्रेव्ही. अजून आपली ग्रेव्ही झालेली नाही आपली, अजून अजून होऊ द्यावी लागेल आपल्याला. थोडा वेळ आपण झाकण ठेवून ते थोडंसं हे करू, वाफ घेऊ. आता झाकण ठेवू, थोडीशी वाफ काढून घेऊ, थोडंसं पाच एक मिनिट तेल सुटूसर थोडं चांगलं तेल सुटलं आपल्या ग्रेव्हीला, बघून घेऊ. हे बघा ग्रेव्हीला चांगली शिजलेली आहे. आपण मीठ नव्हतं टाकलं याच्यात, मीठ टाकून घेऊ आता. पण याला मी चांगलं दहा मिनिटं तरी तेल सुटायला ठेवलं होतं. बघा तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला, तुम्हाला हवं आहे तेवढं. मी आता माझ्या अंदाजे घातलेलं आहे मीठ.
आता आपण पनीर घालून देऊ त्याच्यात ग्रेव्हीमध्ये. बघा किती सुंदर दिसते ना आपली भाजी, हॉटेलसारखी एकदम. हां, किती छान दिसते बघा. अजून याच्यात थोडंसं आपल्याला पाणी घालायचं कारण की खूप घट्ट वाटतंय मला ते. भातासोबत म्हणजे आपल्याला खाता येईल, पोळीसोबत असं. थोडंसं पाणी घालू आपण त्याच्यात, थोडंसं, तरी एक ग्लास भर मी पाणी टाकलंय त्याच्यामध्ये. तुम्हाला जर असं घट्ट लागत असेल तर तुम्ही तसंच राहू द्या, नका ॲड करू पाणी. पण मला थोडी जास्त दाट वाटत होती म्हणून मी थोडंसं पाणी एक ग्लास भरून बघू शकता. हे बघ, तरी मी तरी किती घट्ट आहे बघा, एक ग्लास पाणी घातलंय तरी. हे बघ, इथपर्यंत आपल्याला पाहिजे ग्रेव्ही. खूप खूप पातळही नको, खूप दाटही नको, इथपर्यंत बघू. त्याच्यावर आपण कोथिंबीर ॲड करून घेऊ. बघा सुंदर आपली अशी पनीरची भाजी रेडी आहे. आता गॅस बंद करून घेऊ आपण. बघा हॉटेलसारखी दिसते ना पनीरची भाजी. त्याच्यात ॲड केले मी थोडं बटर, तुम्ही करू शकताय, नसेल तर तरी पण टेस्टीच लागणार आहे आपली भाजी. खूप सुंदर अशी भाजी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा वर्षा चॅनलला.